श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यात पोलिसांची धडक मोहीम, पाचशे चौदा गुन्हे दाखल. ठाणे जिल्ह्यातील तिन्ही मतदारसंघांमध्ये प्रचाराला वेग. लोकसभा निवडणुकीसाठी पालघर मतदारसंघातून दहा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. पालघर जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी स्वीप अंतर्गत विविध उपक्रम. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर जितेंद्र कालेकर आणि नीता चौरे.
ठाणे जिल्ह्यातील ठाणे, कल्याण आणि भिवंडी या तिन्ही लोकसभा मतदारसंघात वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. सुट्टीसाठी बाहेर न जाता आपण सर्वांनी या दिवशी मतदान नक्की करावं. तसंच महाराष्ट्र राज्य निर्मितीचा चौसष्टावा वर्धापन दिन साजरा करताना महाराष्ट्र राज्याच्या समृद्ध आणि प्राचीन वारशाची माहिती पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प करायला हवा, असं आवाहन ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी एक मे महाराष्ट्र दिनाच्या मुख्य शासकीय कार्यक्रमात केलं. ठाणे जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. आदर्श आचारसंहिता लागू झाल्यामुळे पोलिसांनी जिल्ह्यात चोख बंदोबस्त ठेवला आहे. राज्य राखीव दलासह केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाची पथकही तैनात केली आहेत. आदर्श आचारसंहिता लागू झाल्यापासून म्हणजे सोळा मार्च दोन हजार चोवीस ते नऊ मे दोन हजार चोवीस या कालावधीत पोलिसांनी विविध मोहिमेत पाचशे चौदा गुन्हे दाखल केले आहेत. यामध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघात अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार पाच तर प्रतिबंधात्मक कारवाईच्या अठ्ठ्याहत्तर आणि बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी शेहेचाळीस गुन्हे दाखल झाले आहेत. लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा तसंच मतदानापासून कोणीही वंचित राहू नये यासाठी निवडणूक आयोगानं मतदारांसाठी विविध प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध केल्या आहेत. नऊ मे पासून गृह मतदानाला सुरुवात झाली. एकाच दिवसात पंच्याऐंशी वर्षावरील दोनशे बासष्ट नागरिकांनी तर अडतीस दिव्यांग मतदारांनी गृह मतदान केल्याची माहिती ठाण्याच्या निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये यांनी दिली. जिल्ह्यातील ठाणे, कल्याण आणि भिवंडी या तिन्ही मतदारसंघामध्ये माघारीनंतर लढतीचं चित्र स्पष्ट झालं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे, सुषमा अंधारे आणि संजय राऊत आदींनी प्रचार रॅलीमध्येही सहभाग घेत प्रचाराची राळ उठून दिली आहे. कल्याण मतदारसंघातून दोघांच्या माघारीनंतर अठ्ठावीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आणि कल्याणचे विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे महायुतीमध्ये शिवसेनेतून तर महाविकास आघाडीच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातून वैशाली दरेकर रिंगणात आहेत. त्यामुळं शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी दुरंगी लढत या ठिकाणी रंगणार आहे. अभिजित बिचकुले या अभिनेत्यासह पंधरा अपक्ष आणि इतर असे अठ्ठावीस उमेदवार रिंगणात आहेत. भिवंडी मतदारसंघात नऊ उमेदवारांच्या माघारीनंतर सत्तावीस उमेदवार रिंगणात आहेत. ठाण्यात एका अपक्षानं माघार घेतल्यामुळे चोवीस उमेदवार रिंगणात आहेत. सध्या तेरा अपक्षांसह अकरा राजकीय पक्षांचे उमेदवार रिंगणात आहेत. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी जितेंद्र कालेकर, ठाणे.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पालघर लोकसभा मतदारसंघातून बहुजन समाज पार्टीकडून भरत वनगा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून भारती कांबडी, भारतीय जनता पक्षाकडून डॉक्टर हेमंत सवरा, बहुजन विकास आघाडीकडून राजेश पाटील, भारत आदिवासी पार्टीकडून Mohan Guhe, Marxist Leninist Party of इंडियाकडून कॉम्रेड राहुल मेडा, वंचित बहुजन आघाडीकडून विजया म्हात्रे, अपक्ष अमर कवडे, दिनकर वाढान, मीना भट हे दहा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघात दोन हजार दोनशे त्रेसष्ट इतकी मतदान केंद्र आहेत. त्यापैकी पाच ही क्रिटिकल मतदान केंद्र आहेत. त्याचबरोबर पालघर लोकसभा मतदारसंघात मतदारांसाठी काही मॉडेल अशी मतदान केंद्रे उभारण्यात आली आहेत. त्यात प्रत्येकी सहा ठिकाणी तरुणांसाठी युथ मतदान केंद्र, दिव्यांगांसाठी विशेष मतदान केंद्र, महिला विशेष केंद्र आदी उभारण्यात आली आहेत. बोईसर विधानसभा मतदारसंघात वाढीव आणि वेती, तसंच वसई विधानसभा मतदारसंघात अर्नाळा किल्ला आणि पाणजू या चार मतदान केंद्रांसाठी आठ बोटींची व्यवस्था करण्यात आली आहे. पालघर लोकसभा मतदारसंघात जवळपास पंधरा हजार आठशे अठ्ठेचाळीस इतके दिव्यांग मतदार आहेत. त्यामुळे चाळीस टक्क्यांपर्यंत अपंगत्व असलेल्या दिव्यांग मतदारांसाठी आणि पंच्याऐंशी वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी तेरा, चौदा आणि पंधरा मेला असे तीन दिवस होम वोटिंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पालघर जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी स्वीप कार्यक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. विविध शाळांमध्ये मानवी साखळी तयार करून मतदानाविषयी जनजागृती करत विद्यार्थ्यांना मतदानाची शपथ देण्यात आली. राईड फॉर वोट, महिला bike rally, run for vote marathon यासारख्या कार्यक्रमांच्या माध्यमातून जिल्ह्यात मतदारांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आकाशवाणी मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी नीता चौरे, पालघर.
याबरोबरच ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.